तर पुण्यात्म्यांनो, तुम्ही ह्याविषयी की भगवान कोण आहे, सृष्टी रचना कशी झाली, ही माहिती आपल्याला सर्वप्रथम मिळाली पाहिजे आणि तेव्हाच आपण परमात्म्याच्या मार्गावर यशस्वी होऊ शकू. मग आपल्याला कोणी भ्रमित करू शकणार नाही. श्रीमद भगवद्गीता अध्याय क्रमांक 16च्या श्लोक क्रमांक 23 मध्ये सांगितलं आहे की शास्त्रविधीला त्याग करून जे स्वतःच्या मनाप्रमाणे आचरण करतात, म्हणजे मनमानी पूजा करतात, मनमानी साधना करतात, जी शास्त्रात विद्यमान नाहीये, ज्याचं ज्ञान आणि समाधान, ती साधना व्यर्थ आहे. ना तिला काही गती असते, ना त्यापासून काही सुख मिळतं आणि नाही त्यापासून काही सिद्धी प्राप्त होत. व्यर्थ, निरुपयोगी. आणि लगेचच त्या अध्यायात श्लोक 24 मध्ये सांगितलंय की यातून तुझ्यासाठी अर्जुना कर्तव्य आणि अकर्तव्याच्या व्यवस्थेमध्ये, कर्तव्य म्हणजे जी भक्ती कर्म आपण केलं पाहिजे आणि जे करायला नको आहे, जे त्यागलं पाहिजे आणि जे ग्रहण केलं पाहिजे, त्याच्यासाठी सद्ग्रंथ हेच प्रमाण आहेत. कोणाच्या दंतकथेवर विश्वास ठेवू नका. मग गीता अध्याय क्रमांक 2च्या श्लोक क्रमांक 53 मध्ये म्हटलं आहे की अर्जुन, ज्यावेळी तुझी बुद्धी वेगवेगळ्या भ्रमित करणाऱ्या ज्ञानामुळे, ज्ञानाने वचनांनी बाजूला होऊन केवळ एका तत्वज्ञानावर, परमात्मज्ञानावर स्थिर होईल, तेव्हा तुला योग प्राप्त होईल. तेव्हा तर तू भक्त होशील. तेव्हा तुझी भक्ती सुरू होईल जेव्हा एकाच ज्ञानावर, शास्त्र अनुकूल ज्ञानावर तुझी बुद्धी स्थिर होईल. मग तू न डगमगता सरळ मार्गाने चालायला लागशील. मग कितीही पावलं या भक्ती मार्गावर तू ठेवशील, ती तुला शुभ असतील, लाभदायक असतील. आता सृष्टी रचनेबाबत खूप मतमतांतरं आहेत. जसं जैन धर्माच्या व्यक्ती, श्रद्धाळू आचार्य व्यक्ती, ते म्हणतात की या सृष्टीचा कोणीही रचनाकार नाही, कोणीही संहार करता नाही, अनादी आहे, आपली आपणच बनली आणि आपली आपणच चालते. असंही नाही, खूप श्रद्धाळू लोक आहेत जे म्हणतात ही सृष्टी विष्णुदेवाने बनवली आहे. जसं याआधी आपण बोललो.
ह्या विषयावर आपल्याला तपशीलवार माहिती देतो. परमेश्वर कबीर देवांचा जो प्रसंग चालला होता की जे पूर्ण परमात्मा आहेत, पूर्ण ब्रह्म आहेत, पूर्ण देव आहेत, हा विश्वास तुम्हाला मिळू शकत नाही जोपर्यंत तुम्हाला त्यांचे गुण समजणार नाहीत. आणि गुण कुठे असतात? त्यांच्या जीवनात, त्यांच्या इतिहासात लिहिलेले असतात. जसं श्री विष्णूजी, श्री शिवजी, श्री विष्णूजी, श्री ब्रह्माजी ह्यांची माहिती पण त्यांच्या जीवनात, त्यांच्या इतिहासात लिहिली आहे पुराणांमध्ये. आणि परमेश्वर कबीरजींचा महिमा सूक्ष्म वेदात लिहिला आहे, सूक्ष्म वेदात. आदी शंकराचार्यांचा इतिहास दासने वाचला, त्यांनी सुद्धा सूक्ष्म वेदाचं समर्थन केलं आहे. आदी शंकराचार्यांनी म्हटलं आहे की 4 वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे तर उपलब्ध आहेत, परंतु सूक्ष्मवेद हा 5वा वेद आहे. त्याच्याविषयी ते म्हणाले की तो कैलास पर्वतावर आहे. आता कारण असं आहे की आज कालने, ब्रह्मने सूक्ष्म वेदाला नष्ट केलं. त्या सूक्ष्म वेदाला द्यायला परमेश्वर स्वतः इथं चालत येतात. आपल्या सतलोकातून, मुक्तिधामातून, परमधामातून चालत स्वतः या पृथ्वीलोकवर येतात. त्या लपवलेल्या ज्ञानाला काल भगवानने, ब्रह्म भगवानने नष्ट केलं आहे. म्हणजे लपवलं आहे ते कोणापर्यंतही पोचू देत नाही. तर त्या 5व्या वेदाला परमात्मा सांगायला येतात. त्या 5व्या वेदात लिहिलं आहे आणि त्या वेदाला, त्या ज्ञानाला परमात्म्याने 600 वर्षांपूर्वी आपल्या मुखातून, आपल्या मुखकमलातून सांगितलं होतं. म्हणून गीता अध्याय क्रमांक 4 श्लोक क्रमांक 32 मध्ये म्हटलं आहे की अर्जुन, गीता अध्याय क्रमांक 4 मध्ये श्लोक क्रमांक 25 ते 31 पर्यंत म्हटलेलं आहे की कोणी देवांची पूजा करतात, कोणी स्वाध्याय करतात, कोणी कडक अहिंसेच्या व्रताचं पालन करतात, कोणी प्राणायाम वगैरे करून आपली साधना सफल झाली असं म्हणतात. तर ह्या धार्मिक ज्ञानाचं, धार्मिक यज्ञाचं, यज्ञ म्हणजे अनुष्ठानाचं विस्तारपूर्ण विवरण चौथा अध्याय 32व्या श्लोकात म्हटलं आहे. सच्चिदानंद घनब्रह्म यांच्या वाणीमधून विस्तारानं सांगितलं आहे. इथं भाषांतरकारांनी श्रीमद भगवद्गीता अध्याय 4 श्लोक 32 मध्ये अनुवादकारांनी ज्ञान नसल्यामुळे अनर्थ केला. त्यात म्हटलं आहे ब्रह्मणे मुखे. मूळ ग्रंथात ब्रह्मणे मुखे. अनुवादकारांनी लिहिलं ब्रह्मणे मुखेचा अर्थ लिहिला वेदांची वाणी. ते चुकीचं लिहिलं. तो चुकीचा अनुवाद केला आहे. ब्रह्मणे मुखी म्हणजे सच्चिदानंद घनब्रह्मच्या वाणीमध्ये, जो आपल्या मुखातून, मुख म्हणजे आपल्या मुखामधून परमेश्वराने जी बोललेली आहे ही वाणी त्या मुखातून निघाली आहे आणि विस्तारानं सांगितली आहे आणि ती आहे कबीरवाणी. ब्रह्मणेचा अर्थ यांनी इथं चुकीचा सांगितला, वेद लिहिला. आणि गीता अध्याय क्रमांक 17च्या श्लोक क्रमांक 23 मध्ये ओम तत्सत इति निर्देश ब्रह्मणेय त्रिविध समर्थे, इथे ब्रह्मणेयचा अर्थ यांनी बरोबर केला आहे. इथे ते विचलित झाले नाहीत. सच्चिदानंद घनब्रह्म लिहिला आहे तो ब्रह्मणेयचा अर्थ. चौथ्या अध्यायाच्या 32व्या श्लोकात ब्रह्मणेयचा अर्थ लिहायला लागेल. सच्चिदानंद घनब्रह्मच्या वाणीमध्ये विस्तारपूर्वक सांगितलं आहे. मग चौथ्या अध्यायात 34व्या श्लोकात म्हटलं आहे की हे तत्वज्ञान आहे जे पाचव्या वेदात लिहिलं आहे, सूक्ष्म वेदात लिहिलं आहे. त्या तत्वज्ञानाला तू तत्वदर्शी संतांकडे जाऊन समजावून घे. त्यांना दंडवत प्रणाम करून, कपट सोडून, विनम्र भावाने प्रसन्न करण्याने ते तत्वदर्शी संतच तुम्हाला परमेश्वराच्या तत्वांचं ज्ञान देतील. ह्यामुळे हेही सिद्ध झालं की गीतेचं ज्ञान देणाऱ्यांना त्या पाचव्या वेदाची माहिती नव्हती. त्यामुळे त्यांनी हा पर्याय सोडून दिला की तुम्ही त्या ज्ञानाला तुम्ही तत्वदर्शी संतांकडून समजून घ्या. तर परमेश्वर कबीरजी स्वतः येतात त्या पूर्ण ब्रह्म तत्वदर्शी संतांच्या रूपामध्ये. त्यांनी 600 वर्षांपूर्वी, कारण की परमेश्वर कबीर देव सन 1398 मध्ये म्हणजे संवत 1455, विक्रमे 1455, जून म्हणजे ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला एका शिशूचं रूप घेऊन काशी शहरातल्या लहरतरा तलावामध्ये कमळाच्या फुलावर विराजमान झाले होते. मग लीला करत करत मोठे झाले. त्यांना निरुनिम्मा नावाचं एक विणकर दाम्पत्य घेऊन गेलं. त्याच व्यवसायात असल्यामुळे परमेश्वरांना विणकर धाणक असंही म्हणतात. त्यांनी 600 वर्षांपूर्वी आपल्या सूक्ष्म वेदामध्ये लिहिलं आहे, सांगितलं आहे. त्यांना हा दास आता आपल्या शब्दात परमेश्वराच्या ज्ञानाला तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छित आहे. परमेश्वरांनी सांगितलंय की सगळ्यात आधी प्रथम एकटे पूर्ण परमात्माच होते, कबीर देव होते. ते अनामय लोकात राहत होते. अनामय.
आणि परमात्मा एकटेच होते. त्यानंतर परमेश्वराने अन्य 3 लोकांची रचना केली. अके लोकच्या खाली अनामी लोक म्हणा किंवा अनामेय अकेय लोक म्हणा. अके लोकच्या खाली अगम लोक आहे. त्याच्यानंतर पुढे अलक लोक आहे आणि त्याच्या खाली जे तिसरं स्थान आहे त्याला सतलोक किंवा सनातन परमधाम म्हणतात. आणि सतलोकामध्ये परमात्मा सत्यपुरुष नावाने ओळखला जातो. एकाच परमेश्वराने आपले आणखीन 4-3 रूप बनवले. तर अशा प्रकारे परमेश्वर प्रत्येक लोकात वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या स्थितीत स्वतःच विराजमान आहेत. आता सतलोकमध्ये सृष्टीची रचना करायला प्रारंभ केलाय. पुण्यात्म्यांनो, जशी फक्त पृथ्वीवरच, ह्या पृथ्वी ग्रहावरच ही सृष्टी जी आहे ती विद्यमान आहे आणि अन्य हे जे ग्रह आहेत, मंगळ ग्रह, बुध ग्रह, हा शनी ग्रह, हे सगळे रिकामे आहेत. अशा प्रकारे सतलोकाअंतर्गत परमात्मा सत्यपुरुष कबीर देवजी, ज्यांना परमाक्षर ब्रह्म पण म्हणतात, त्यांनी तिथे सतलोकात रचना सुरू केली. एका वचनाने 16 द्वीप बनवले. 16 द्वीप. आणि मग एकेका वचनाने एकेका पुत्राची निर्मिती केली. ह्या 16 पुत्रांना प्रत्येक द्वीपावर राहण्याचा आदेश दिला आणि आपल्या त्या 16 पुत्रांमधील एका पुत्राचं नाव अचिंत आहे. अचिंतला ते म्हणाले काही काळानंतर, पुढच्या सृष्टीची तू रचना कर. परमात्मा हे दाखवू इच्छित होते त्या पुत्रांना की समर्थ विना जर कोणी प्रयत्न करत असेल तो सफल नाही होत. म्हणतात ना, जिसका काम उसी को साझे और करे तो मूर्ख बाजे. अचिंतने आपल्या वचनाने एक व्यक्ती निर्माण केली, त्याचं नाव ठेवलं अक्षरपुरुष. आता अचिंतने आपल्या वचनातून जे निर्माण केलेली व्यक्ती होती तिलाच अविनाशी पुरुष मानलं, त्याला अक्षरपुरुष नावाने संबोधित केलं. त्याला म्हणाला की तू मला मदत कर ह्या सृष्टीची रचना करायला. तिथे परमात्म्याने प्रत्येक द्वीपावर मानसरोवराची रचना केली. एक वेगळं मानसरोवर, कॉमन मानसरोवराची पण रचना केली.
तर तो अक्षरपुरुष मान सरोवरात जाऊन आंघोळ करू लागला. आंघोळ करता करता खोल पाण्यात गेला आणि मग पाण्यातच झोपून गेला. पुण्यात्म्यांनो, सतलोकात श्वासानेच शरीर नाहीये. खूप वेळपर्यंत तो बाहेर नाही आला. तेव्हा परमेश्वर कबीरजींनी तेच जल, तेच पाणी हातात घेतलं, आपल्या वचनशक्तीने त्याचं जादूगारासारखं एका अंड्यात रूपांतर केलं. त्या अंड्यात एक जीवात्मा प्रवेश केला. त्या अंड्याला सोडून दिलं त्या मानसरोवरामध्ये. ते गडगड करत खाली पोचलं. तर त्या अक्षर पुरुषाची जी अधुरी निद्रा भंग झाली त्या कारणाने तो संतप्त झाला. त्या रागाने, संतप्त नजरेनं त्यानं त्या अंड्याकडे पाहिलं की मला कोणी त्रास दिला आहे. त्या संतापामुळे ते अंड फुटलं. अंड्याचे दोन भाग झाले. त्यातून हा ब्रह्म निघाला. आता पुढे जाऊन या इतिहासात, या कहाणीमध्ये, अमर कथेमध्ये किंवा सत्यनारायण कथेमध्ये जी दास आपल्याला सांगतायत, आत्तापर्यंत विष्णूजींना सत्यनारायण मानून सत्यनारायण कथा सांगत असत, ती सत्यनारायण कथा नव्हती. आता ही आहे सत्यनारायण कथा. सत्यनारायण म्हणजे अविनाशी भगवानाची कथा. तर त्यातून हा ब्रह्म निघाला. पुढे जाऊन तुम्ही तीन प्रभूंशी परिचित व्हाल जे ब्रह्मा, विष्णू, महेशांपेक्षा वेगळे आहेत. एक क्षरब्रह्म, ज्याला क्षरब्रह्म पण म्हणतात, क्षरब्रह्म, आणि दुसरा हा अक्षरपुरुष म्हणजे अक्षरब्रह्म. याला अक्षरपुरुष म्हणा किंवा अक्षरब्रह्म म्हणा. आणि अंड्यातून निघालेला हा क्षरब्रह्म, क्षरब्रह्मण नाशवान. कारण अक्षरपुरुषाला अचिंत्य नाव दिलं की तू अविनाशी व्यक्ती उत्पन्न केला अक्षरपुरुष. आता तो स्वामी जेवढा होतो तेवढा तो पुरुष प्रभू, पुरुष म्हणजे प्रभू पण म्हणतात. तर अक्षरपुरुष म्हणा वा अक्षरब्रह्म म्हणा, एकाचीच दोन समानार्थी नावं आहेत. अशा प्रकारेच क्षरपुरुष म्हणा, हा ब्रह्म जो अंड्यातून निघाला तो क्षरपुरुष आहे, त्याला क्षरब्रह्म म्हणा, त्याचा समानार्थी त्याला ज्योतिषरूपी निरंजन पण, काळ पण, हा ब्रह्म पुढे जाऊन काळही म्हणवला जाईल. आता लक्षात ठेवा पुण्यात्म्यांनो, जोपर्यंत तुम्ही या इतिहासाशी परिचित होत नाही, सृष्टीरचनेशी, तुम्ही कुठल्याही सद्ग्रंथाला समजू शकत नाही.
तर परमेश्वरानं आदेश दिला त्या दोघांनाही की तुम्ही बाहेर या. अचिंत पुरुष, तू निद्रेत होतास, नाही, अक्षर पुरुषा तू निद्राधीन होतास, तुला उठवण्यासाठी ही सगळी क्रिया केलेली आहे, तू बाहेर ये. दोघेही बाहेर आले. आता परमात्मा अचिंत्याला म्हणाले की अचिंत, आता पाहिलंस तू, समर्थ शिवाय कुठलंही कार्य सफल होत नाही. आता तू तर त्याला बाहेरही काढू शकत नव्हतास. आता यापुढे लक्षात ठेव, अडथळा आणू नकोस माझ्या कार्यात, म्हणून तुला तुझ्या सामर्थ्याची जाणीव करून दिली आहे. तर अचिंत्याने कान पकडले आणि म्हणाला, दाता, मी काहीच करू शकत नाही. आता परमेश्वराने आदेश दिला त्या दोघांना, कोणाला? क्षरपुरुष, अर्थात ज्याला क्षरब्रह्म पण म्हणतात, जे पुढे जाऊन ब्रह्मा विष्णू महेश यांचे पिता सिद्ध होतील याच कथेत. क्षरपुरुष आणि अक्षरपुरुषाला दोघांनाही सांगितलं की तुम्ही त्या अचिंत्याच्या द्वीपामध्ये राहा. त्या दोघांनीही आज्ञेचं पालन केलं आणि तिघे कोण? अचिंत्य, अक्षरपुरुष आणि क्षरपुरुष, ज्याला क्षरब्रह्मही म्हणतात. आणि इथे आपण साध्या भाषेत त्याला ब्रह्म पण म्हणू लागलो आहोत. पुढे निश्चित करूया ब्रह्म का म्हणू लागलो ते. आता हे तिघेही एका द्वीपावर राहू लागले आहेत. बाकी जे अन्य 15 जण आहेत, परमात्म्याच्या वचनातून उत्पन्न ते पुत्र, ते वेगवेगळ्या एकेकट्या बेटांवर राहिले होते. काही काळानंतर परमेश्वराने आपणा सर्व आत्म्यांना, तुम्हा सर्वांना, सर्व ब्रह्मांडात जेवढे आत्मे आहेत त्यांना आपल्या शरीरातून, आपल्या वचनातून निर्माण केलं. आणि तिथे आपण तेजोमय शरीरात विद्यमान होतो. प्रकाशमय शरीर आहे आपलं, म्हणजे तेजोमय शरीर आहे, एका तत्वापासून बनवलेलं आहे. त्यात नाडी, ते शुक्रम अकायाम ऐसनाविरम, म्हणजे जसं आपलं शुक्रापासून बनलेलं शरीर नसतं, ते आईवडिलांच्या संयोगातून बनतं, ज्यात नाडीचा वगैरे जुगाड जोड नसतो, नाडीतंत्र नसतं. असं तसंच शरीर परमात्म्याचं असतं, साकार असतं, मनुष्य सदृश्य असतं, तेजोमय आहे. परंतु परमात्म्याचं शरीर आणि आपलं शरीर यांच्या तेजात, सामर्थ्यात, शक्तीमध्ये आणि त्याच्या तेजात, प्रकाशात फरक आहे. पूर्ण परमात्मा सत्यपुरुष म्हणजे कबीर देवजींचं जे सत्यलोकात शरीर आहे, त्यांच्या एक रोमकूपात कोटी सूर्य कोटी चंद्र.
यापेक्षाही जास्त प्रकाश आहे. आणि आपलं तिथं शरीर कसं होतं, जे शेष तिथे राहिले आहेत त्यांचं कसं शरीर आहे, आणि आपण जेव्हा परमात्म्याने आपल्या वचनातून उत्पन्न केलं होतं तेव्हा आपलं शरीर कसं होतं? मनुष्य सदृश्य होतं. आणि आपलं शरीर 16 सूर्य एवढं प्रकाशयुक्त होतं. आपल्या पूर्ण शरीराचं 16 सूर्या एवढं तेज होतं. इथले जे सूर्य आहेत, पण गरमी नाही होत. आम्ही सगळेजण तिथं राहू लागलो. तिथं काही अडचण नव्हती, कशाची कमतरता नव्हती. तिथे जरा आणि मरण नव्हतं. तिथे जन्म मृत्यू होत नव्हता आणि म्हातारपण सुद्धा येत नव्हतं तिथे. आता पुण्यात्म्यांनो, विचार करा की आपण इथं किती दुःखी आहोत आणि तरीही आपण हा विचार करतो की आपला मृत्यू होऊ नये. आणि आपल्याला तर माहीतच आहे की मृत्यू तर नक्कीच होणार, इथलं ते विधान आहे. आणि तरीही आपली मरायची इच्छा नाहीये. कारण काय आहे की आपण अशा लोकात राहत होतो जिथे मृत्यू होत नव्हता, ज्यामुळे आपल्याला मरण चांगलं वाटत नाही. आणि बिलकुल ठीक आहे, एक इतर जन्म झाला होता आणि मग का मारता? 30, 40, 50, 60, 70, 80 वर्ष तर आपण हे घरदार बनवण्यात घालवतो, मग त्यात राहू शकत नाही, एका मिनिटात नष्ट करतो इथला देव. तर तिथे जरा आणि मरण नव्हतं. जरा म्हणजे म्हातारपण. आता कोणालाच म्हातारं व्हायला आवडत नाही, सगळ्यांना वाटतं मी तरुण दिसावं. आणि ही मोठी मोठी नेते मंडळी सर्जरी करून रंगरंगोटी करून घेतात, किती दिवस करतील? 10 वर्षात परत मूळ स्थितीला याल. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की आपण आपला स्वभाव असा आहे की आपण तरुण दिसावं, पण इथं तर बनावटी आर्टिफिशियल आहे सगळं, आणि तिथे अस्सल होतं. तर आपण तिथे असं राहत होतो.